ओम नमो नारायणा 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 नारायणा. ओम नमो नारायणा नारायणा नारायणा. मी चिन्मय गगनीं रमतो, घेऊनिया sohamchant. भेदिले नभो मंडला, मी होऊनी ध्यानी धुंद. तोडियले कल्पित सारे, या विश्वाचे ते बंध. सारुणी मनाला परते, सेविला आत्ममकरंद. संजीवनी जीवन गमले, अनुभवला आत्मानंद. आत्म्यात रंगली वाणी, वर्णिता आता स्वानंद. जनीवनी मनी मोहरले, या आत्मसुखाचे कुंद. सेवुनी तृप्त मी झालो, जगी मुक्त स्वरूपानंद. उत्स्फूर्त स्वरूपानंदी, निर्मिले भक्ती पदबंध. घ्या रसिक प्रेमी जन हो, या भाव फुलांचा गंध. हळुवार अनुभवा सारे, मम प्रेम कळ्यांचे स्पंद. अंतर्मुख होऊनी ध्यानी, वृत्ती सकरुनिया बंद. ज्या आपण गोमंतक भूमीमध्ये आज आहोत, भगवान पतंजलींच्या पातंजल योग दर्शनाचा समग्र सखोल अभ्यास तत्वस्पर्शात्मक इथेच केलेला आहे. म्हणून माझ्या काव्यामध्ये हे पडसाद उमटलेले आहेत. अंतर्मुख होऊनी ध्यानी, वृत्ती सकरुनिया बंद. भगवान पतंजलींचं जे पहिलं सूत्र आहे, योग चित्तवृत्ती निरोधा, चित्तवृत्तींचा निरोध करणं, त्या थांबवणं म्हणजेच योग. आणि ती कला मी ज्या भूमीत आज उभा आहे प्रत्यक्ष गोमंतकातल्या, माझे मित्र वासुदेव मोरजकर, त्यांनी सांगितलं, पाटील तुम्ही निश्चिंतपणे आपल्या या या सुंदर अशा नारळीच्या ह्या सुपारीच्या बागेमध्ये या, बिनधास्त तुम्हाला जो हवा तो अगदी अध्यात्माचा प्रवास करा. त्या मित्रांनी माझ्यासाठी पातंजली योगदर्शन, विवेकानंदादी समग्र वाङ्मय, योगी अरविंद घोषांचं वाङ्मय, त्यावेळी कॅसेट होते, कॅसेटसुद्धा ऐकायला म्हणजे एक थोडासा आनंद घेण्यासाठी कॅसेटचं टेप, सगळं अगदी अनुकूल वातावरण मला माझ्यासाठी त्यांनी निर्माण केलं. त्यामुळे माझ्या त्या अंतरामधले ते जे मित्र आहेत ते कधीही विसरू शकत नाही आपण. आणि त्यांनी पहिलं पत्र गोव्यातून महाराष्ट्रात पाठवलं होतं. म्हणजे प्रकाश, मी फकीर, माझ्याकडे काय असणार, पण दादा म्हणले तुम्हाला जो अनुभूती आली प्रातीभ ईश्वराची योगाच्या ह्या सामर्थ्यानं, पातंजली योगदर्शनच्या अभ्यासानं, ती तुम्ही शब्दबद्ध करा आणि मी तुमच्या मित्रांना पाठवतो. तर ते पत्र आहे, गोमंतकात आलो समाधिस्थ झालो, अंतःकरण प्रांताता सोडून दूर गेलो, शोधू नका मला हो जाऊनी दूर कोठे, हृदयस्थ मीच आहे थोडे अंतर्मुख व्हावो. फार सुंदर पत्र आहे. समग्र अभ्यासा हे पत्र त्या अक्षरसाखी ग्रंथ दर्पणमध्ये समाविष्ट आहे. पण एक तुम्हाला एक छोटीशी त्यातली एक झलक काही पंक्तींची म्हणून दाखवली. समजायलाच हे फार काव्य अवघड आहे. काहींचा भ्रम झाला जणू काय मी गोव्यात आलो आणि देहच ठेवला, कारण सरळ सरळ अर्थ घेतला. गोमंतकात आलो समाधिस्थ झालो, अंतकरण प्रांत आता सोडून दूर गेलो म्हटल्यानंतर देह ठेवला असा भाव झाला. शोधबोध घेण्यासाठी माझा साकार देहाचा आले होते भाऊ वगैरे, फार मोठा इतिहास आहे तो. पण मित्रांनाही तिकडे दुःख जे म्हणतात ना तुकोबर आहे, आपुले मरण पाहिले मे डोळा तो सुख सोहळा काय सांगू. तर आपुले मरण डोळ्यानं पाहिल्याचा हा झाला एक तुकोबारायांच्या अनुभूतीतला हा प्रयोग. म्हणजे मरण माझे मरण गेले मजे केले अमर, ही भूमिका मी अनुभवली. पण त्यांना वाटलं की खरोखर देह ठेवला की काय, म्हणून तो पत्राचा भावार्थ न समजल्यामुळे असो. तर वृत्ती संबंध इथे केलेला आहे. तोडियले कल्पित सारे या विश्वाचे ते बंध, सारुणी मनाला परते सेविला आत्ममकरंद, संजीवनी जीवन गमले अनुभवला आत्मानंद, आत्म्यात रंगली वाणी वर्णिता आता स्वानंद, जनी वनी मनी मोहरले या आत्मसुखाचे कुंद, सेवुनी तृप्त मी झालो जगी मुक्त स्वरूपानंद, उत्स्फूर्त स्वरूपानंद, निर्मिले भक्ती पदबंध, घ्या रसिक प्रेमी जन हो या भाव फुलांचा गंध. म्हणजे माझं काव्य जणू एक भावपुष्प आहे आणि त्या पाकळ्या म्हणजे एक एक पंक्ती आहे आणि त्यातून तुम्ही आस्वाद घ्या असा त्याचा भावार्थ आहे. आणि वृत्तीस करून या बंद, वृत्तीस करून या बंद, निज प्रेम पुष्प जास्वंद, जनुगमे कैवल्य बिंद, चकोर होऊनी सेवा, हे आत्मसुधामृत बुंद, सेवुनी मधु मकरंद. माझ्या आईनं मला जे लहानपणी नाव ठेवलं मधु, मी कुठलं ते आनंद अमुक त्या उपाध्या जे लावतात ना आजकाल दीक्षा भिक्षा घेऊन, बिलकुल मान्य नाहीत. अरे तुम्ही तुकोबाराय माझं सांगतोय, जैशी स्थिती आहे तैशा परी आहे. सहज अवस्थेत तू जसा आहेस तसा तुला जीवनमुक्तीचा विलास अनुभवता आला पाहिजे. म्हणून मी माझ्या प्रिय आईचं नाव ह्या काव्यात किंवा सर्वत्रच तुम्हाला दोनच शब्द दिसतील, मधु मधु मधु. हे आई मला ज्या नावानं हाक मारत होती ते नाव मी बदललेलं नाही. नाहीतर मग काहीतरी मधुरानंद, आनंद, आदोयानंद, अमुक अमुक लावतात हे सगळे लोक, काही गरज नाही. हे आहे तेच विलीन करून टाकायचं आहे, <laughs> नामरूप हरवून टाकायचं आहे आपलं. पण तरीसुद्धा लौकिक अर्थानं लोकांना बोध होण्यासाठी, निर्देश होण्यासाठी कुणाचं काव्य आहे म्हणून ज्या प्रिय आईनं माझं नाव ठेवलं ते मी मधु हा काव्यात प्रयोग केलेला आहे. म्हणून म्हटलं आहे, निज प्रेम पुष्प जास्वंद, जनु गमे कैवल्य बिंद, चकोर होऊनी सेवा, हे आत्मसुधामृत बुंद, सेवुनी मधु मकरंद, निजधामी व्हा बेधुंद. तुम्ही स्वतःच्या घरातच हे जर काव्याचं चिंतन केलं तर तुम्ही तिथंच बेधुंद व्हाल. एखादा दारुड्या जसा अगदी बेधुंद होऊन देहभान हरवतो आणि म्हणतो कोण पंतप्रधान, कोण राजा, हे मधून मत्त म्हणजे ती त्याची त्या लहर आहे त्या उन्मत्त अवस्थेतली. अरे जर या जगातला मर्त्य एखादा दारुडा जर तुच्छ लेखतो सगळ्या सृष्टीला, तर इथं बी तोच उन्माद आहे, तो आनंदाचा. त्या भावार्थाने मी म्हटलेलं आहे, सेवुनी मधु मकरंद, निजधामी व्हा बेधुंद, स्वानंदे गरजा सोहम, सोहम मी चिन्मयानंद. तो मी, तो मी सोहम भावे उपासिती ज्ञानी जे म्हणून म्हटलेलं आहे. निजधामी व्हा बेधुंद स्वानंदे गरजा सोहम सोहम मी चिन्मयानंद मधुमोद मदामृत सारे प्या बोध सुधा आनंद प्रिय तुकया समहो गरजा जय जय मी सच्चिदानंद. माझा तुकोबाला सांगतो ना, अरे आयुष्याच्या या साधनेत सच्चिदानंद पदवी घेणे. तुम्हाला आयुष्य कशासाठी दिलंय? जे ह्या जन्माला आलायस ना, सच्चिदानंद पदवी घे. म्हणून मी माझ्या प्रिय तुकोबारायांचे इथं स्मरण केलेलं आहे. प्रिय तुकया सम, मला जगात प्रिय तुकया आहे, मी ज्ञानीशांता प्रेमी आहे, म्हणून इथे उल्लेख पुन्हा पुन्हा आलेले आहेत माझ्या वाङ्मयामध्ये. म्हणून म्हटले प्रिय तुकया सम हो गरजा जय जय मी सच्चिदानंद. आणि मला मानव म्हणा तर ईश्वर म्हणा, तुमच्या मान्यतेवरती माझं अस्तित्व अवलंबून नाही. म्हणून शेवटी मला निर्देश स्पष्ट केलेला आहे. मधुमाना मानव जगती वा पार्थ सखा गोविंद परिप्रेमी ज्ञानेशांचा सोहम मी आनंद कंद. परिप्रेमी ज्ञानेशांचा सोहम मी आनंद कंद. अभिवादन प्रेमे शरणी निज प्रेमी मधुप्रिय वृंद. अर्पितो भाव सुमनेही घ्या आत्मसौख्य सौगंध, घ्या आत्मसौख्य सौगंध. हरिः ओम.